तलाठी भरतीमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात घोळ झाला. मात्र लातूर जिल्ह्यामध्ये असाच एक धक्कादायक प्रकार देखील आता समोर आला आहे. कारण की तलाठी भरतीमध्ये 10 लाखापेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज दाखल केला. त्यामध्ये मात्र अनेक विद्यार्थ्यांनी परीक्षा देखील दिली. यामध्ये मात्र लातूरमधील अख्खे परीक्षा केंद्रच मॅनेज झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कारण की स्पर्धा परीक्षक समन्वय समितीकडे धाराशिव जिल्ह्यातील तलाठी भरतीत टॉपर असलेल्या काही उमेदवाराबाबत अनेक पुरावे होते. त्यांनी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात याबाबत सविस्तर तक्रार दिली होती. परीक्षा देणाऱ्या उमेदवारांचा कॉम्प्युटरचा ॲक्सेस एनीडेस्क किंवा टीमव्ह्यूअर किंवा तत्सम सॉफ्टवेअरचा वापर करून दुसऱ्या कॉम्प्युटरवर देण्यात आलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. तलाठी भरतीत लातूर येथील परीक्षा केंद्रावरून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा दिली होती. पण फक्त धाराशिव येथील टॉपर उमेदवारावर कारवाई झाली आहे. परंतु इतर जिल्ह्यातील टॉपरसुद्धा यात सामील असल्याची त्यात चौकशी आधी असा प्रश्न स्पर्धा परीक्षा समन्वयक समितीने विचारला आहे. तसेच त्या शिफ्टमधील 0.1% टॉपर उमेदवारांचे गुण सामान्यीकरण प्रक्रियेत वापरले गेले होते. पण आता टॉपर उमेदवारच घोटाळेबाज असल्यामुळे दिलेल्या गुणांच्या आधारे तलाट्यांना नियुक्ती देणार तरी कशी, असा सवाल उमेदवार विचारत आहेत.